आढळराव दशक्रिया आणि दहावे आणि पूजा करतो, हे काम खासदारच नसतं. सा-
दादांना मत याच्यासाठी द्यायचं नाही का दादांचं मत हे भाजपला मत जाते म्हणून दादांना मत द्यायचं नाही.
खासदारचे काम स्थानिक कोणत्या लग्नात गेला, कोणत्या दहाव्यात गेला, हे काम खासदार नसतं आणि हे काम फक्त आढळराव करतात. त्याच्यामुळे आढळराव हे शंभर टक्के पडल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी संतोष. आपण पाहतात S B P news. S B P न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आणि एस बी पी न्यूजचा विशेष कार्यक्रम म्हणजे धांडोळा लोकसभेचा. या लोकसभेमध्ये आपण आज अ, टाकळी हाजी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि काही ग्रामस्थ यात्रेनिमित्त या ठिकाणी अ, गाड्याचे टोकन सुद्धा हे होत आहेत आणि टोकन देत असताना काही क- गावातील कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन घेणार आहोत. या लोकसभेमध्ये नक्की नेता कोणता असावा तरी बघ पाहूया.
नमस्कार.
आता ल- लोकसभेची निवडणूक आली, गावची जत्रा पण आहे. हे यात्रेनिमित्त आता गाडा गाडा हा मोठा जत्रा म्हणलं का बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यत म्हणलं तर जत्रेला मोठा उत्साह असतो. याच्याबद्दल काय बोलतो आपण?
काय नाही, उत्सवात साजरी झाली पाहिजे.
यात्रेचा उत्सव साजरा झाला पाहिजे. लोकसभेची निवडणूक आली, एक एक बाजूला शरद पवार गट आहे, एक बाजूला अजितदादा गट आहे आणि डॉक्टर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि आढळराव पाटील आहेत. नक्की नेता कोणता निवडायचा आपल्याला?
आता आढळराव पाटील.
आढळराव पाटील अशी काही कामं केलेली आहेत आढळराव पाटलांनी?
काम केलेली आहेत बरेच, पण अजून राहिलेत काम थोडे.
राहिलेली आहेत कामं. गाड्याचा प्रश्न अं, हा पण नक्की कोणी येऊ का? अमोल डॉक्टर अमोल कोल्हे यांनी का शिवाजी दादा आढळराव यांनी?
तसं दोघांनी प्रयत्न केले.
दोघांनी प्रयत्न केले. बाबा, आपण काय म्हणता, त्यांच्या अ, मताशी सहमत आहेत?
हा.
हे बोलले त्यांच्या मताशी सहमत आहात?
नाही नाही.
मग नक्की कोणता खासदार कोणता निवडायचा आपल्याला?
कोल्हे कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं, असे कोणते कामं केलेत अमोल कोल्हे यांनी?
हा. अमोल कोल्हे म्हणजे एवढं गाड्याचं हे सगळे त्यांनीच आणलंय.
अमोल कोल्हे यांनी.
हा.
पण शिवाजीराव दादा आढळराव पाटील तर म्हणतात गाडा हा मी हे केलंय.
पंधरा वर्षी होता, कुठं दिवा नाही लावला त्यांनी.
कोणी? आढळराव पाटलांनी.
हा.
मग असं ना नक्की गाव पातळीवरती कोल्हे यांनी तरी कोणतं काम केलं?
कोल्हेने काम केलं, गाड्याचं काम केलं बुवा. काही मोठ्याले मार्गाला लावले केलं. आता तू एक वर्ष तर राहिला, एक वर्षामध्ये काय करणार आहे तू पाच वर्षात?
मग आता आपल्याला योग्य खासदार निवडायचा आहे. मग नक्की खासदार का येणाऱ्या पाच वर्षामध्ये का संसदेचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, असा कोणता खासदार का हा शेतकऱ्यांचे प्रश्न उचलीन किंवा संसदेत आवाज उचलीन, कोणता वाटतं आपल्याला योग्य खासदार?
हा, कोल्हे कोल्हे.
कोल्हे. दादा, आपण काय बोलता का खासदारकीची निवडणूक आलेली आहे
हा.
पंधरा
आणि अं, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक एक बाजूला अजितदादाच्या बाजूने शिवाजीराव दादा आढळराव पाटील आहेत आणि दुसऱ्या बाजूने शरद पवार यांच्या गटामधून विद्यमान खासदार अमोल कोल्हे. योग्य नेता निवडायचा. शेवटी मायबाप हा मतदात्याच्या रूपामध्ये मायबाप जनता असते.
हं.
नक्की कोणता नेता निवडायचा?
अं, तसं योग्य अमोल कोल्हेच आहे.
हम्म.
आढळरावांनी पंधरा वर्ष ते खाडा सुद्धा टाकले नाही, टाकलेलं नाही.
म्हणजे पंधरा वर्षे आढळराव यांनी काही काम केलंच नाही.
एकही काम केलेलं नाही, एकही काम केलेलं नाही.
आणि आता ते पक्षांतर केलेले आहे, त्याच्यामुळे आमचा पसंती अमोल कोल्हे.
म्हणजे पक्षांतर बदल केल्यामुळं जनता नाराज आहे असं तुम्हाला म्हणायचं?
नाराज आहे शंभर टक्के. आम्ही अमोल कोल्हेला भरघोस मतांनी निवडून देणार.
अमोल कोल्हे. दादा, आपण काय, आपण गावचे कार्यकर्ते दिसतात,
हो,
चेअरमन.
चेअरमन.
गावचे चेअरमन आहेत, मग कसं वाटतं तुम्हाला आता येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये, जर निवडणूक पण जवळ आलेली आहे आणि गावची यात्रा पण आहे, टोकन पण आता तुम्ही पाडले, आम्ही पाहत होतो तुम्ही टोकन वगैरे हे करत होते, यात्रा उत्सव, गाड्याचा प्रश्न झाला आणि परत खासदार निवडायचा, नक्की कोणता खासदार योग्य असेल असा जनतेसाठी?
आता आजची बैठक आमची गाड्याच्या संदर्भात आहे, पण गाड्याच्या संदर्भात खऱ्या अर्थानं अमोल कोल्हे साहेबांनी जो संसदेत बैल याच्यातून वगळला आणि मुद्देसूद प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला संसदेमध्ये, आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यत आज चालू झालेली आहे.
हो, संसदेमध्ये
दादांनी प्रयत्न केलेत आढळरावांनी, नाही असं नाही, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं नाही. खऱ्या अर्थानं जे मुद्देसूद प्रश्न मांडाय पाहिजे होता, मुद्दे मांडाय पाहिजे होते, ते अमोल कोल्हे साहेबांनी मांडले संसदेमध्ये आणि त्याच्यामुळं बैलगाडा शर्यत चालू झालेली आहे.
संसदेमध्ये मांडले. दादा, तुम्ही यांच्या म्हणण्यावरती सहमत आहात का?
हो, खऱ्या
गाडा नक्की डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चालू केले,
डॉक्टर अमोल कोल्हे यांनीच बैलगाडी चालू केले आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न, मग त्यामध्ये कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील, शेतमालाला हमीभाव ह्या भाजप सरकारने अजिबात दिलेला नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं वाटोळं जर चालवलं असेल तर हे भाजप सरकार, आणि या भाजप सरकारला या जे फोडाफोडीचे राजकारण झालं आणि जे गद्दार आहे हे जाऊन त्या भाजप सरकारला मिळाले आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं हाल या सरकारने या ठिकाणी चालवले आहे. या सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने या मायबाप जनतेने या पुढील काळात आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हे जवळ दोन ते अडीच लाखाच्या लीडनी या ठिकाणी निवडून येणार आहे आणि सर्व जनता ही डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे याची तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो.
दोन ते अडीच लाखाच्या मतांनी लीडनी निवडून येतील असे जनतेच्या गावातील कार्यकर्ते म्हणतायत,
कार्यकर्ते ग्रामपंचायत टाकळी हाजी ग्रामपंचायतचा मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे आणि हो त्याचप्रमाणे अमोल कोल्हे माननीय देशाचे नेते आणि माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाच्या आम्ही पोलिंग बूथ प्रमुख आहोत.
ग्रामपंचायत सदस्य आहेत,
आमची त्या दिवशी या ठिकाणी अवसरी बुद्रुक या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये संपूर्ण त्या ठिकाणी व्यूहरचना ठरवण्यात आलेली आहे. अमोल कोल्हे यांचा प्रचार या ठिकाणी कसा करायचा, त्यांना निवडून त्या ठिकाणी कसं आणायचं किंवा मतदान तुतारी वाजवणारा माणूस या आपल्या चिन्हावर कसं करून घ्यायचं याचं संपूर्ण विश्लेषण, संपूर्ण विवेचन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व गावचे प्रमुख कार्यकर्ते, गावचे सरपंच असन, उपसरपंच असन किंवा इतर संपूर्ण बूथ कमिटीचे सदस्य यांना चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आमच्या टाकळी हाजी गावात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे कोल्हे साहेबाला होणार आहे आणि राहिलेले वीस टक्के मतदान हे विरोधी पार्टीच्या ठिकाणी होणार आहे. याची शंभर टक्के या ठिकाणी शाश्वती देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सत्तर ते ऐंशी टक्के मतदान कोल्हे साहेबांना होणार आणि बाकीचे वीस टक्के राहिलेले मतदान हे विरोधी पक्षाला होणार.
विरोधी पक्ष
पण दादा मला म्हणायचे का एक वेळ अशी होती का टाकळी हाजी हा परिसर एकनिष्ठ राष्ट्रवादीचा गड मानला जात होता. आता हे दोन पक्ष, एक राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यामुळे याच्यात काही कार्यकर्ते सुद्धा फुटले असतील का असं तुम्हाला वाटतं?
नाही, या आमच्या टाकळी हाजी बेट भागामध्ये आमच्या दोन्ही नद्यावर जे धरणं झाले की माननीय आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यामुळं टाकळी हाजीमध्ये जवळच खेटून या ठिकाणी कोरेगाव कारेगावमध्ये एम I D C G आली ती फक्त देशाची जी आली ती फक्त देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्यामुळं शेतीला आमच्या भागात जे वरदान ठरलं आणि खऱ्या अर्थाने याचं सगळं जर श्रेय असेल तर आपल्या देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याच्यामुळे आमची सर्व जनता ही पवार साहेबांच्या मागे खंबीरपणे उभी आहे.
खंबीरपणे उभी आहे असे शरद पवार यांच्या मागे जनता खंबीरपणे उभी आहे. दादा, तुम्ही यांच्या मताशी सहमत आहात?
हा, सहमत आहे.
सहमत. कोण निवडून आलं पाहिजे, आढळराव पाटील का अमोल कोल्हे?
कोल्हे कोल्हे.
दादा, आपण काय बोलता, लोकसभेची निवडणूक आली, नक्की खासदार निवडायचे आपल्याला, आढळराव पाटील काम करतील जनतेचे का अमोल कोल्हे करतील?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील का बरं अमोल कोल्हे का नको? आढळराव पाटील पाटील असे काही कामं केलेत आपल्याला?
भरपूर कामं केलेत, पण ह्या गावामध्ये पहिले एक राष्ट्रवादी होती आणि तो शिवसेनेत होता, त्याच्यामुळे इथल्या लोकांनी त्याची कामं घेतलेली नाही, त्याच्यामुळे त्याने का
म्हणजे त्या शिवसेनेत होते त्या टायमाला घेतले नाही
घेतले नाही म्हणून त्याने कामं झाली नाही. आता आढळराव पाटील माणूस चांगला आहे.
आढळराव पाटील चांगले आहेत, म्हणजे ते शेतकऱ्यांच्या बांधावरती पण कधी येतात जातात, आपण कधी पण काही दुःखामध्ये सहभागी होतात का, याच्यावरती काय म्हणतात
येते सुख दुःखात येतात, येतात येतात येतात. चांगले आढळराव पाटील चांगले.
दादा? तुम्ही सहमत आहात त्यांच्या याचे?
नाही नाही सहमत नाही.
नाही.
मग आपल्याला कोणता खासदार निवडायचा, मग नक्की खासदार कोणता राहील जनतेचा आवडीचा नाचतं का?
निष्ठा निष्ठावान खासदार पाहिजे, त्याच्यामुळे अमोल कोल्हेच निष्ठावान आहे. हे दादाच
अमोल कोल्हे शिवसेनेत होते पहिले, आता आता.
त्या शिवसेनेत ते कार्यकर्ते होते, ते काही आमदार नव्हते का खासदार नव्हते. हे दादांनी चार पाच पक्ष बदलले आणि मतदान हे कामावरतीच होणार आहे.
मतदान हे कामावर होणार आहे, कामावर.
अमोल कोल्हेचं काम चांगलं आहे, कोल्हेंचं काम चांगलं आहे
कोल्हेंचं काम चांगलं आहे, संसदेत प्रश्न विचारले होते, आपण एकदा
आणि शेतकऱ्यांचा मुद्दा ते चांगले आहे ना संसदेत मांडत्यात. ही तर सर्वसामान्य सगळे शेतकरी कांद्यावाले आणि या दादांनी ह्याच गावावरती कांद्याच्या याच्यावरती ज्यांनी आंदोलन केलं ना त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, ते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केले ते दादा दादाच्या बाजूनी. म्हणजे
गुन्हे दाखल
आणि
निष्ठेला इथं निष्ठेला
केले होते ते
कोल्हे खासदाराचं काम संसदेमध्ये असतं, ते काय दशक्रिया, मैती आणि दावे किंवा त्या ठिकाणी पूजा पूजाचं काम नसतं.
किंमत नाही.
आढळराव दशक्रिया आणि दावे आणि पूजा करतो हे काम खासदाराचं नसतं. सा खासदारांना संसदेमध्ये जायचं असतं, विकास कामाचे प्रश्न मांडायचे, विकास कामं मंजूर करून घ्यायचे, ते विकास कामाचा निधी त्या ठिकाणी आपल्या भागात आणायचा, हे काम त्या खासदाराचं असतं. दशक्रिया आणि मैती पूजा करण्याचं काम खासदाराचं नसतं. खासदारांना संसदेमध्ये प्रश्न मांडायचे असतात. हो, त्यासाठी आपण त्याला निवडून द्यायचं.
संसदेमध्ये प्रश्न मांडून जनतेचं निवारण करायला लागतं.
खासदार म्हणजे काय, तो सामान्य माणूस नसतो. त्यांनी आपल्या लोकांचं जे प्रश्न, आपल्या भागातली जी जनता आहे त्या जनतेचे प्रश्न दिल्लीमध्ये बसून, संसदेमध्ये बसून ते काम मंजूर करून घ्यायचे आणि त्या कामाला निधी त्या ठिकाणी कसा उपलब्ध होईल याचा पाठपुरावा करायचा आणि ते कामं त्या ठिकाणी करून घ्यायचे. हे कामं त्या खासदारचे असतात. खासदारचे काम स्थानिक कोणत्या लग्नात गेला, कोणत्या दाव्यात गेला, हे काम खासदार नसतं आणि हे काम फक्त आढळराव करतात. त्याच्यामुळे आढळराव हे शंभर टक्के पडल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पाहूया आपण अजून अजून काय आहे त्या प्रतिक्रिया आहेत. अजूनही आपल्या जवळ काही जनता आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. नक्की खासदार कोण निवडायचा आहे? नमस्कार, आपण या गावचे कार्यकर्ते दिसतात आणि आता लोकसभेची निवडणूक आली, तुमच्या गावची यात्रा पण आहे आणि यात्रेचे आता तुम्ही टोकन वगैरे गाड्याचे झाले, गाड्याचे प्रश्न आज अमोल कोल्हे म्हणतात मी गाड्याचे प्रश्न सोडवलाय, एक बाजूला आढळराव पाटील सुद्धा म्हणतात की गाड्याचा प्रश्न मी सोडवलेला आहे आणि त्यांनी श्रेय न घेता त्यांनी श्रेय जे राज्य सरकारने वकील दिले होते त्यांना श्रेय दिलेलं आहे. मग नक्की गाडा प्रश्न हा शेत आज पुणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा शर्यत म्हणलं की हा मोठा उत्सव असतो, पण नक्की हा प्रश्न आपल्याला काय वाटतं का कोणी सोडवला असेल, डॉक्टर अमोल कोल्हेंनी का शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी?
आमचं वैयक्तिक असं मत आहे का ह्या दोन्ही खासदारांनी गाडा स्पर्धा चालू करण्यासाठी प्रयत्न केले. अमोल कोल्हे साहेबांच्या आधी आढळराव दादा पण स्पर्धा चालू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत होते. ठीक आहे, त्यांना यश त्या काळात नसन आलं त्यांच्या काळात ज्यावेळेस ते खासदार होते, परंतु त्यांनी जे जे त्यांना प्रयत्न करायचे होते त्यांनी ते प्रयत्न केलेले आहे. त्यांच्या पश्चात त्यानंतर अमोल कोल्हे साहेबांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या ते खासदार असताना बैलगाडा शर्यत चालू झाले.
अमोल कोल्हे खासदार असताना म्हणजे त्यांनी संसदेमध्ये प्रश्न उचलून ते त्यांच्या काळामध्ये का गाडा चालू झाला म्हणून त्यांना ते श्रेय जाते असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बरोबर.
दादा काय म्हणता, यांच्या म्हणण्याशी सहमत आहात तुम्ही?
आहे ना.
म्हणजे नक्की गाडा तुम्हाला काय म्हणायचं, कोणी चालू केला?
नाही, आमची निष्ठा फक्त गावडे साहेबांशी आहे. ते आम्हाला जिथं म्हणतील का तिथं आम्ही बटन दाबू.
गावडे साहेब पण पण गावडे साहेब तर आता अजितदादा गटामध्ये गेलेत ना,
मग आम्ही मग कळलं ना तुम्हाला आमचं मत कोणाला आहे मग आता.
मग नक्की तुम आम्हाला तुमचीच प्रतिक्रिया ऐकायची.
नाही नाही आम्ही त्यांचं नाव सुद्धा नाही घेत. जे उमेदवार आहे त्यांचं नाव नाही घ्यायचं. आम्हाला गावडे साहेब जिथं सांगतील का तिथं आम्ही मत देणार आहे.
नक्कीच गावडे साहेब तर ते माजी आमदार आहेत, या ठिकाणचे आमदार होते हे.
का आम्ही हे गावडे साहेब सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. दादा काय म्हणता आपण कुठून? आपण इथलेच आहेत?
हा, इथलंच आहे.
नक्की काय खासदार अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे. हो हो.
नक्की कोण?
कोल्हे साहेबच.
कोल्हे साहेब. दादा कोण येणार निवडून?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं? अजित दादा काय आपल्या आढळराव पाटील का नको?
आणि ते आता काय म्हणतात का तरी होती.
असं आहे का? गाडीचे प्रश्न तर दोन्हींनी सोडवलेले आहेत. ए, काय म्हणता?
दादांना मत याच्यासाठी द्यायचं नाही का दादांचं मत हे भाजपला मत जाते म्हणून दादांना मत द्यायचं नाही.
भाजपला मत जाते म्हणून दादांना मत द्यायचं नाही अशी जनतेची प्रतिक्रिया आहे. आणि आता या ठिकाणी अं, गाड्याचे पण टोकन वाटप झालेले आहेत. अ, या ठिकाणी पाहू शकता आपण गाड्याचे टोकन वा- वाटपाचे काम चालू होते, हे पण पूर्ण झालेले आहे आणि आपले कार्यकर्ते आपले ज्या ज्या ठिकाणी आपली यात्रेची तयारीला निघालेले आहेत. कॅमेरा पण सर युवराज संतोष, अ, शिरूर लोकसभा मतदारसंघ, टाकळी हाजी.